जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरतीमध्ये जे काही phase 2 होणार आहे तर त्या फेज 2मध्ये सध्या बघा त्या जाहिरात अपलोड व्हायचं काम जे आहे तर ते 20 तारखेपासून सध्या सुरुवात आहे. आणि काही अंशी ज्या काही सध्या बघा आस्थापना आहे त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, त्यानंतर नपा असेल, त्यानंतर कटक मंडळ आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जे सध्या खाजगी अनुदानित संस्था आहे तर त्यांची जी बिंदू नामावली आहे ज्या संस्थेची, तर त्या संस्थेच्या ज्या जाहिरात आहे तर त्यांच्या आपल्या वैयक्तिक लॉग इनला सध्या बघा अपलोड होताना या ठिकाणी माहिती मिळत आहे. तरी देखील ह्या ठिकाणी जास्तीत जास्त संस्थांच्या जाहिराती येण्यासंदर्भात त्यांची बिंदू नामावली जी आहे ती अद्ययावत करण्यासंदर्भात विशिष्ट या ठिकाणी बघा जिल्हा परिषदच्या वतीने जे काही कॅम्प असेल तर ते कॅम्प सध्या बघा घेण्यात येत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त आस्थापनाची संच मान्यता अपडेट होऊन त्या ठिकाणी जे काही जाहिरात आहे फेज 2मध्ये तर त्या त्या ठिकाणी याव्या. त्या अनुषंगाने बघा जे काही मनपा असेल तर त्या मनपामध्ये देखील आपल्याला माहिती आहे की बरेचसे जे काही पदं आहे तर ते सध्या बघा रिक्त राहून गेलेले आहे. फेज 1मध्ये सध्या बरेच मनपा आहे त्या ठिकाणी जे काही शिक्षक आहे म्हणजे विद्यार्थी उमेदवार आहे तर ते सध्या बघा त्या ठिकाणी उपलब्ध झाले नाही. तर त्या ठिकाणी जे काही रिक्त असेल तर ते रिक्त राहून गेलेली पदं असेल तर ती पदं सध्या बघा परत फेज 2मध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही नवी मुंबई महानगरपालिका आहे तर त्या नवी मुंबई महानगरपालिकामध्ये जो काही एक माहिती अधिकार सध्या बघा टाकण्यात आला होता त्याच्यामध्ये 24/1/2025ला सध्या जो काही रिप्लाय आहे तर तो रिप्लाय सध्या बघा इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये सध्या बघा इथं जी माहिती आहे तर ती माहिती सध्या मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जे सध्या नवी मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या प्राथमिक आस्थापनेवरील शिक्षक संवर्गाच्या रिक्त जागांची माहिती मागवलेली आहे. प्राप्त अर्जानुसार आपणास कळवण्यात येते की आपण मागणी केलेल्या अर्जातील मुद्द्याबाबत जी काही माहिती आहे तर ती माहिती इथं खाली देण्यात आली आहे. तर इथं मुद्दा काय होता की शिक्षक पदभरती 2022 पवित्र पोर्टलनुसार पहिल्या टप्प्यातील रिक्त, अपात्र, गैरहजर तसेच कपात केलेले 10% जागांची माहिती मिळण्याबाबत. कारण आपल्याला माहिती आहे की ही जी काही रिक्त पदं आहे, अपात्र, गैरहजर आणि 10% ही पदं जी आहे तर ही फेज 2मध्ये सध्या आपल्याला यायला या ठिकाणी बघा पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने इथं किती पदं सध्या रिक्त आहे तर त्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली. तर इथं बघा जे काही माध्यम आहे मराठी माध्यमासंदर्भात या ठिकाणी माहिती देण्यात आली. तर त्यानुसार इथे जी पदं आहे तर इथं बघा पवित्र पोर्टल 2022नुसार पहिल्या टप्प्यामध्ये गैरहजर रुजू न झालेले उमेदवार जे आहे तर ते 4 आहे. त्यानंतर जे 10% आपण रिक्त पदं जे सांगतोय तर ती पदं किती आहे इथं 8 पदं, म्हणजे असे टोटल मराठी माध्यमाचे 8 आणि 4 12 पदं सध्या बघा इथं रिक्त आहे. त्यानंतर हिंदी माध्यमाचं जर बघितलं तर 3 जी पदं आहे तर ती गैरहजर रुजू न झालेली पदं आहे 2022च्या पदभरतीमध्ये, आणि हे 3 जी पदं आहे तर ही रिक्त राहिलेली 10% पदं आहे, म्हणजे हिंदी माध्यमाचे 6 पदं सध्या रिक्त आहे. त्यानंतर उर्दू माध्यमाचं ह्या ठिकाणी बघितलं तर एक पद जे आहे तर ते उर्दू माध्यमाचं सध्या रिक्त आहे 10%मध्ये, म्हणजे असे ह्या ठिकाणी 19 जे काही पदं आहे, बरोबर, 19 पदं हे महानगरपालिका मुंबईमध्ये सध्या बघा रिक्त आहे आणि ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात आपल्याला फेज 2मध्ये सध्या पाहायला मिळणार आहे. तर अशी पदे बरेचसे जे काही महानगरपालिका आहे तर त्यांची सध्या बघा रिक्त आहेत. आपापल्या परीने तुम्ही ह्या ठिकाणी माहितीचा अधिकाराखाली माहिती सध्या बघा मागवू शकतात. त्या अनुषंगाने तुम्हाला जे रिक्त पदं आहे तर ते रिक्त पदं सध्या बघा त्या अनुषंगाने माहिती तुम्हाला प्राप्त होईल. तर सध्या आपापल्या महानगरपालिकेमध्ये सध्या बघा जो काही माहिती अधिकार असेल तर तो तुम्ही टाकून सध्या माहिती जी असेल तर ती सध्या मागवू शकता. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची माहिती होती, जेणेकरून आपापल्या परीने जे काही महानगरपालिका असेल तर त्याच्यामध्ये नेमके अपात्र, गैरहजर, त्यानंतर 10% जे रिक्त पद आहे तर ते किती, त्यानुसार सध्या बघा तुम्हाला इथे माहिती सध्या मिळेल. तसंच इतर जे काही नपा असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल तर त्यांची देखील जाहिरात जी आहे तर त्या सध्या बघा बिंदू नामावली अपडेट होऊन त्या ठिकाणी जे काही रोस्टर असेल ते रोस्टर अपडेट होऊन शिक्षकांचं समायोजन होणार आहे. त्या अनुषंगाने जे काही रिक्त पदे असेल, त्यानंतर 10% पद कपात झालेली पदं असेल तर ती सध्या बघा अपलोड त्या ठिकाणी जाहिरातीसाठी होणार आहे. त्या अनुषंगाने लवकरच कार्यवाही होईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बरेच उमेदवार सध्या बघा विचारणा करत आहे, त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. ही जी संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अजून देखील बरेचसे माहिती अधिकार टाकलेले आहेत, जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक लेटेस्ट अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.